लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर जिल्ह्यात वादळी वाऱ्याच्या पावसासह विजेचा कहर, वीज पडून तिघे ठार तर पाच म्हशी दगावल्या. लातूर जिल्ह्यात आज झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाबरोबर वीज कोसळून तिघे ठार तर पाच म्हशी दगावल्या. चाकूर तालुक्यातील महाळंगी तालुका चाकूर सव्वीस मे रोजी रविवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास वीज कोसळून शिवाजी नारायण गोमचाळे अंदाजे वय पस्तीस वर्ष, ओम लक्ष्मण शिंदे अंदाजे वय तीस वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला. तर शिवणखेड तालुका चाकूर येथील श्री प्रभू रामा कोपले यांची म्हैस झाडाखाली बांधली असता वीज कोसळून मयत झाली आहे. निलंगा तालुक्यातील पानचिंचोली येथील बळीराम व्यंकट हनुमंते वय पस्तीस वर्ष यांच्या अंगावर आंब्याचे झाड पडून ठार झाले आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले व वडील आहेत. तर शेळगी तालुका निलंगा येथील शेतकरी दत्तात्रय गोविंद रोडे यांची म्हैस वीज पडून ठार झाली आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे हलकी येथे सव्वीस मे रोजी रविवारी पाच वाजता श्री गंगाधर माधवराव बामणकर यांची एक म्हैस वीज पडून मयत झाली. लातूर तालुका येथील तांदुळजा येथे वीज पडून ईश्वर सराफ यांची एक म्हैस आणि मौजे काटगाव कृष्णानगर तांडा तालुका लातूर येथील विठ्ठल राठोड यांची म्हैस वीज पडून मयत झाली आहे. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.